Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. सर्व प्रेक्षकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. लपंडाव ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपली ही जी काही सखीची आई तेजस्विनी जी आहे ती तेजस्विनीच्या रूममध्ये जाते आणि ती बोलते की अगं तू इतके काय अवघड अवघड प्रश्न स्पर्धकांना दिले होते आणि सर्व स्पर्धक जे आहेत ते कुणाला सांगता नाही आले, फक्त एक स्पर्धक जिंकलाच. असंही तेजस्विनी जेव्हा सखीला बोलत असते तेव्हा सखी खूप चिडलेली असते आणि रडत असते. दुसरीकडे हा आपला कान्हा जो आहे तो रूममध्ये असतो. कान्हाने एक प्यादं बनवलेलं असतं. तेव्हा कान्हा आता त्या प्याद्याशी बोलत असतो की आता मला एक एक प्यादं मी बनवलेलं आहे, त्याची शिक्षा मी कशी देतो ते बघाच तुम्ही आता. आता तर कुठेतरी काम डाऊन सुरू झालं. कान्हा आपल्या मनाशी बोलत असतो. दुसरीकडे सखी आपल्या आईला बोलते की मला लग्न करायचं नाही आहे. तेव्हा सरकार लगेच बोलते की तुझ्या मनासारखं सर्वच गोष्टी झालेल्या आहेत, तुला हे लग्न करावंच लागणार. तेव्हा सरकार बोलते की तुझ्या बाबांच्या शेवटच्या इच्छेचा तू अपमान करणार आहेस का? अगं तुझ्या बाबांना किती वाईट वाटेल. तू तर असं ठरवलं होतं की मी माझ्या बाबांना वाईट वागेल असं कधीच वागणार नाही, आणि पहिला राऊंड जो आहे तो सुद्धा तू तुझ्या बाबांनाच डेडिकेटेड केला होता. शेवटी तुला तुझ्या बाबांनी असं शिकवलं का? अगं तुला काय शिकवलं तुझ्या बाबांनी? फेअर गेम खेळायला शिकवलं का? आता जर तू मागे हटलीस तर तुझ्यावर अन्याय होऊ शकतो सखी. बाबांची शिकवण काय आहे तू विसरलीस का? माझं जाऊ दे मरू दे, माझा नको विचार करू, परंतु तुझ्या बाबांचा विचार कर. गेल्या काही दिवसांमध्ये तू किती तमाशा केला, याच्या थोबाडीत मार त्याला मार, माझ्या अंगावर ओरडण्याची आणि धावून येण्याची हिंमतसुद्धा तू केलीस. काय झालं सांग बरं मला? काही झालं नाही. अगं काही उलटच होऊन बसलं आहे. अगं तुझा जो काही डोक्यात गेम होता ना तो नाही सक्सेस झाला, उलटच झालं सर्व. आणि तुला लग्न नेमकं कसं करायचं ते मला सांग ना, मी तुझ्या लग्नाची पूर्ण तयारी करते. तुला जसं लग्न हवं आहे तसं मी करेल. तू जर म्हणाली की दहा दिवस चालेल असं माझं लग्न कर, जितक्या दिवस तुला लग्न हवं आहे त्या ठिकाणी मी तुझं लग्न करायला हवं आहे. तुला जिथे करायचं तिथे ठिकाण पण सांग, ते सुद्धा मी करायला तयार आहे. परंतु तुझं लग्न जे आहे ते कानाशी होणार म्हणजे होणार, असं सरकार जेव्हा सखीला बोलते तेव्हा सखी खूप चिडते. इकडे कान्हा जो आहे तो आपल्या मनाशी बोलतो की आता पहिला अध्याय संपला, आता हे पहिलं पर्व संपलंय, दुसरं पर्व सुरू झालंय, असं हा कान्हा त्या प्यादेशी बोलत असतो. त्याने समोर तेजस्विनी कामत आणि राघव कामत दोघांचे फोटो ठेवलेले असतात आणि कान्हा त्या फोटोशी बोलत असतो. हा कान्हा जो आहे तो सरकारचं साम्राज्य संपल्याशिवाय असा तसा गप्प बसणारा कान्हा नाही आहे, असं कान्हा त्या फोटोंशी बोलत असतो. ती स्वयंवर करून थकलेली असली तरी आराम कर, माझं काहीच म्हणणं नाही.
तुझ्यासाठी अजून एक संध्याकाळी सरप्राईज असणार आहे. तू तीन दिवस रंगवलेला सर्कशीमध्ये सापडलेला आहे ना तो, आता हा वाघ आहे की जोकर हे तुला बघायचं आहे, हे काळच ठरवणार आहे असं पण इकडे ही सरकार जी आहे ती सखीला बोलते आणि लगेच एक बलून्स जो आहे तो पायाने फोडते आणि तिथून निघून जाते. आता बिचारी सखी खूप नाराज अपसेट बसलेली असते. ती आपल्या मनाशी बोलते की बरोबर आहे, वाघ आहे की जोकर हा आता काळच ठरवणार आहे असं पण इकडे ही सखी आपल्या मनाशी बोलते. परंतु एक गोष्ट पक्की आहे, तू आमच्या सर्वांची मास्टर माइंड आहे हे मात्र पक्कं असं पण इकडे सखी आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे आपला कान्हा जो आहे तो सखीच्या घराच्या बाहेर आलेला असतो आणि तेव्हा दोन सिक्युरिटी गार्ड तिथे उभे असतात. तेव्हा कान्हा त्यांच्याकडे बघत असतो आणि कान्हा आता कमरेवर हात ठेवतो आणि त्यांच्याकडेच एकटक बघत राहतो. तर इकडे आता ती सिक्युरिटी गार्ड जी आहे ती आपल्या या कान्हाला सॅल्यूट करत असतात. तेव्हा इकडे कान्हा बोलतो की मला सॅल्यूटची काहीच गरज नाही आहे. तेव्हा ती सिक्युरिटी आता आपल्या कान्हाची माफी मागत असतात. कान्हा त्यांना बोलतो की तुम्ही मला ओळखलं नाहीत का? तुम्ही अहो मला किती मारलंय तो मी कान्हा. आणि खरोखर कान्हाला या सिक्युरिटीवाल्यांनी खूप मारलेलं असतं आणि आता कान्हा त्यांना त्याची आठवण करून देत असतो. त्यावेळी ते सिक्युरिटी बोलतात की अहो आम्हाला काही माहीतच नव्हतं, तुमचं आता सखी मॅडमबरोबर लग्न करणार आहे आणि आमचे मी मालक होणार आणि ह्या घरचे जावई होणार असंही सिक्युरिटी जे आहे ती कान्हाला बोलत असतात. इकडे काकासमोर येतात तेव्हा इकडे कान्हा त्या काकांना बोलतो की बघा हे माणसं मला सॅल्यूट करत होते. चक्र बदलायला कधी वेळ लागत नसतो बरं का माणसाचा. आज मला ते पुराव्यादिशी पटलं, तुम्हालाही पटलं असेल हे सर्व ना, पटलं की नाही सर्व असं पण इकडे आता हा आपला कान्हा जो आहे तो काकांना बोलत असतो. तेव्हा काका खूप रागाने या कान्हाकडे बघतात. असं बघायला मिळतं की सखी जेव्हा जेवण करायला आलेली असते तेव्हा तिच्यासमोर इतक्या काही पदार्थाच्या डिश मांडलेल्या असतात. तेव्हा ही सरकार हे सर्व बघून खूप खुश होते आणि बोलते की गुड. तेवढ्यात काका आणि काकी तिथे असतात. तेव्हा सरकार आता सर्वांकडे बघते आणि बोलते की आता सखीचं स्वयंवर पार पडलंय, त्यासाठी सेलिब्रेशन नको का असं पण इकडे ही सखी आता सर्वांना बोलते आणि सर्वांना जेवण करण्यासाठी बसण्यासाठी सांगते. मीनाक्षी काकू लगेच बसतात तेव्हा सरकार लगेच मीनाक्षी काकूंवर चिडतात आणि बोलतात की काय गं लगेच बस म्हटल्यावर बसली, तुला कळत नाही की मी अजून उभी आहेस असंही सरकार त्या मीनाक्षी काकूंना बोलते. तर त्या काकू बिचारे लगेच उठून उभ्या राहतात. त्यानंतर सरकार आता लगेच खुर्चीवरती बसते. मध्ये इकडे ही सरकार जेवायला बसल्यानंतर सरकार लगेच या हर्षदाला विचारते की काय गं. त्यामध्ये इकडे आता ही सरकार जे आहे ती सखीला बोलते की जा दरवाजा उघड. तेव्हा इकडे सखी बोलते की मी का जाऊ. तेव्हा सखी असं जेव्हा बोलते तेव्हा सरकार बोलते की तुझ्यासाठी ते सरप्राईज आहे. आणि बाहेर आता कान्हा आलेला असतो आणि ही सरकार आता या सखीला दरवाजा उघडण्यासाठी सांगते. तेव्हा सखी लगेच उठते आणि दरवाजा उघडण्यासाठी जाते. तिकडे सखी जी आहे ती दरवाजा उघडते तर कान्हा समोर असतो. आता सखी कान्हाकडेच बघत राहते. कान्हा खूप खुश होऊन सखीकडे बघतो, परंतु सखी अपसेट झालेली असते. तेव्हा मात्र इकडे सखी आता कानाकडे बघते, काना आतमध्ये येतो आणि बोलतो की मला बोलावले आज, तेजस्विनी मॅडमचा कॉल आला होता, एक मिनिट बरं का. आणि असं म्हणत तो पायातील बुटं जी आहे ती दरवाजामध्ये काढतो आणि आतमध्ये येतो. आता काना पायातील बूट काढल्यानंतर तो पायामधली सॉक्ससुद्धा काढतो. तेव्हा सखी खूप रागाने त्याच्याकडे बघत असते. आता काना लगेच आतमध्ये एंट्री करतो. सखी जी आहे ती दरवाजामध्येच उभी राहते. काना डायरेक्टली तेजस्विनी मॅडमकडे निघतो. त्यावेळेस आता तेजस्विनीची आहे ती कानाला बघते आणि लगेच बोलते की welcome बरं का. त्यावेळेस इकडे काना आता समोरच्या खुर्चीवरती येऊन बसतो आणि जवळ आता ह्या सखीची खुर्ची असते. तेव्हा मात्र इकडे ही मीनाक्षी काकू आणि दुसऱ्या काकू ज्या असतात ते एकमेकींकडे बघतात. तेव्हा सखी लगेच खूप चिडते आणि तिथे येते आणि बोलते की हे सर्व काय आहे. तेव्हा तेजस्विनी बोलते की अगं काना तुझा होणारा नवरा आहे आणि काय बोलते तू. तेव्हा आता इकडे ही तेजस्विनी जी आहे ती बोलते की हे सर्व मी मुद्दामून करत नाही आहे, अगं तुझा होणारा नवरा आहे, डिनरसाठी बोलवलं त्यात काय बिघडलं मग, असं पण इकडे ही तेजस्विनी आता ह्या सखीला बोलत असते. तेव्हा ही काकी बोलते की आता काय ह्यो आपल्यामध्ये जेवायला बसणार आहे की काय. तेव्हा मात्र इकडे ही काकी असं बोलल्यामुळे त्यात की हे बघा सखीचा होणारा नवरा असला तरी पण मला नाही वाटत हे बरोबर वाटतंय म्हणून, असं पण इकडे आता हे काका जे आहेत तेव्हा सरकारला बोलत असतात. तेव्हा आपण ह्या माणसाबरोबर जेवायला बसायचं नाही असं पण इकडे काका बोलत असतात. सरकार लगेच बोलते की ज्याला ज्याला या कानाबरोबर जेवायचं नसेल त्याने इथून लगेच ताबडतोब निघायचं असं पण सरकार बोलत असते. त्यावेळेस इकडे आता ही सखी जी आहे ती बोलते की मला याच्याबरोबर जेवायचं नाही आहे आणि हा माणूस मला माझ्या जवळपास पण नको आहे असं पण इकडे ही सखी या आपल्या आईला बोलत असते. तेव्हा सखीची आई बोलते की इथून पुढे तुला कायम त्याच्याबरोबरच राहायचं आहे असं पण इकडे ही सखीची आई जी आहे ती बोलत असते. अगं नवरा बायकोचं नातं जे आहे ते असंच असतं असं पण इकडे ही सरकार बोलत असते. शेवटी नवरा बायकोचं नातं म्हणजे सहन होत नाही आणि कुणाला सांगताही येत नाही असं पण इकडे ही सखीची आई बोलत असते. तेव्हा आता गौतम लगेच बोलतो की बघा बघा काय बोलणं आहे ते, ज्याला नात्याची किंमत नाही त्यांनी तर आयुष्याबद्दल काही बोलूच नाही असं पण इकडे हा गौतम बोलत असतो. तेवढ्यामध्ये इकडे ही जी काही आपली सरकार आहे ती बोलते की इथे तर तुझी काही गरज नाहीच आहे, निघ इथून असं पण इकडे ही सरकार आता या गौतमला बोलते. तेव्हा गौतम बोलतो की मला काही इथे हौस नाही आहे तुमच्याबरोबर जेवायला, परंतु मी आता तोंड गोड करणार आहे त्यासाठी मी इथे आलोय, बाकी काही नाही असं पण इकडे हा गौतम सर्वांना सांगू लागतो. लगेच बोलतो की तू आमच्या सखीच्या आयुष्यात आलास, असाच गोडवा घेऊन तू सखीच्या आयुष्यात राहा असं पण इकडे आपला हा गौतम जो आहे तो या कानाला बोलत असतो. शेवटी सर्वांनी माझ्या सखीच्या आयुष्यामध्ये मिठाचे खडे टाकलेले आहे, त्यामुळे म्हटलं थोडीशी साखर जी आहे ती तुझ्या तोंडामध्ये घालतो, असं पण इकडे हा आपला गौतम जो आहे तो बोलत असतो. गौतम जो आहे गौतम आता या सखीला बोलतो की अगं सखी, मी तुला हा जो काही घास भरवतो ना तो तू घे. प्रत्येक क्षण जे आहे ते आपले नसतात, कुठेतरी काहीतरी आपल्यासाठी असतं, म्हणूनच हे नेहमी लक्षात ठेव. आकर चल बरं सखी, असं गौतम बोलत असतो. तेव्हा इकडे ही सखी जी आहे ती आकरते आणि इकडे आता गौतम या सखीला प्रेमाने घास भरवतो. तेव्हा कान्हा तिच्याकडे खूप खुश होऊन बघत असतो. तेवढ्यामध्ये कान्हा हसत असतो. आता सखी जी आहे ती खूप चिडते आणि बोलते की तुला काय झालं रे हसायला? तेव्हा कान्हा बोलतो की अहो हसू मला याचं आलं, माझ्या उष्ट्यातला एक घास आहे तो खावा लागला, त्याचा हसू आलंय. तेव्हा तर आता सखी खूप चिडते आणि ती बोलते की मला तर आता जेवायचं नाहीच आहे. तेव्हा इकडे ही सखीची आई बोलते की अगं असं काय करतेस? तेव्हा सखी बोलते की तू मला हे सर्व बनवताना का विचारलं नाही? तुझ्याशी वाद घालण्यात काहीच अर्थच नाही आहे. तेव्हा सखीची आई बोलते की माझ्याशी वाद कुणी घालूच नाही, तू जर कुठे जायचं असेल तर कानाला बरोबर घेऊन जाऊ शकतेस, असं पण सरकार जे आहे ती या सखीला बोलते. सखी लगेच बोलते की त्याला कशाला घेऊन जाऊ? तेव्हा कान्हा बोलतो की मी तुमचा होणारा नवरा आहे. तेव्हा सखी बोलते की नाही, माझा होणारा नवरा नाही, असं पण इकडे ही सखी बोलत असते. त्यानंतर इकडे कान्हा जो आहे कान्हा लगेच बोलतो की मला एक म्हणायचं, मी तुमचा ड्रायव्हर आहे, मी तुम्हाला कुठेही घेऊन जाऊ शकतो. त्यावेळेस इकडे काकू बोलतात की काही दिवसांपुरता ड्रायव्हर आहे, नंतर तो तुझा नवरा असणार आहे, असं पण इकडे ही मीनाक्षी काकू बोलत असते. तेव्हा आता कान्हा बोलतो की अहो लग्न जरी झालं तरी पण मी नोकरी करणारच आहे, असं पण इकडे आता हा कान्हा जो आहे तो काकींना सांगत असतो. तेव्हा काकी बोलतात की मग तू लग्नानंतर सुद्धा पगार घेणार आहे का? तेव्हा कान्हा बोलतो की हो, त्यात काय प्रॉब्लेम आहे मग. तरीही आपण बायकोला लक्ष्मी मानतच असतो आणि बायको जर आपल्याला लक्ष्मी देणार असेल तर काहीच प्रॉब्लेम नाही आहे. गाडीत त्या बॉस असतील आणि घरी त्या बायको असतील, असं पण इकडे कान्हा सर्वांना सांगू लागतो. तेव्हा गौतम बोलतो की अगदी बरोबर बोलला बरं का. उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता जेवढे या कंपनीमध्ये गिफ्ट्स द्यायची असतात दिवाळीची, ती सर्व गिफ्ट्स ही सखी घेते आणि इकडे सखी सदन चाळमध्ये येते आणि लहान मुलांना ती सर्व वाटप करून टाकते. आता घरामध्ये तेजस्विनी खूप चिडते आणि बोलते की मी एवढे गिफ्ट बोलवले होते, काय झाले? तेव्हा काका बोलतात की सखी सर्व गिफ्ट घेऊन तिकडे चाळीमध्ये गेली. आता इकडे सखी जी आहे ती छान प्रकारे इकडे चाळीतील मुलांशी फटाके फोडण्याचा आनंद घेत असते आणि तेवढ्यामध्ये कान्हा तिथे असतो आणि तेवढ्यात ही सरकार पण तिथे जाते आणि सरकार खूप रागाने बघते, तर सखी जी आहे ती आपल्या कानाच्या मिठीत असते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार आहे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.